येणाऱ्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून महायुतीतील भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सीट उभी करण्याबाबत चर्चा करण्यात आली होती. प्रभाग क्रमांक तीन व पाच मधून शिवसेना पक्षाची सीट उभी करणार होती, परंतु महायुतीतील चालू घडामोडीनंतर आज आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या आशीर्वादानं तसेच आदेशानुसार भूषण कडू यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. पेण नगरपालिका निवडणुकीत भूषण कडू हे शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर प्रभाग चार मधून लढणार असल्यानं ते आपला अर्ज दाखल करणार आहेत. यामुळे तालुका शिवसेनासह प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांमध्ये आनंद संचारला. तर भूषण कडू यांची सामाजिक कार्याची धडपड पाहून शिवसेनेला पेण शहरातील एक हिरा मिळाला आहे. त्यामुळे भूषण कडू यांना निवडून आणण्यासाठी शिवसेनेची सर्व ताकद त्यांच्या पाठी आहे, असा शब्द आमदार महेंद्रशेठ दळवी भूषण कडू यांच्या पक्षप्रवेशावेळी दिला असल्याचं शिवसेनेचे पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितलं.
येणाऱ्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्हाला शिवसेनेकडून आम्ही महायुतीमध्ये बी जे पी आणि राष्ट्रवादीकडे युतीसाठी प्रस्ताव टाकला होता. सुरुवात आम्ही केली होती. आदरणीय आमदार महेंद्रशेठ दळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमदारांनी त्यांच्या स्तरावरती युतीसाठी चर्चा केली. आम्ही प तीन नंबर प्रभागातून आणि पाच नंबरमधून आम्ही आमच्या सीटचा दोन सीटचा प्रस्ताव ठेवला होता. परंतु आता या सध्या चालू घडामोडीनुसार राष्ट्रवादीने कर्जतमध्ये उबाठाशी हातमिळवणी केली, पेणमध्ये त्याच राष्ट्रवादीने बी जे पीशी हातमिळवणी करून शिवसेनेचा कसा काय आलेख उतरेल याचीच फक्त ते तरतूद करत बसलेत. आमदारांनी आम्हाला त्यानुसार आदेश दिलेत की आपली संघटना तळागाळात रुजलेली आहे आणि भूषण कडूबद्दल आमदारांना माहिती व्यवस्थित होती. भूषण कडू यांनी जे इथं सात वर्ष जो काम केलेलं आहे, अगदी ग्राउंड लेवलला ग्रास रूटला जो काम बोलतात तसं त्यांनी इथे काम केलेलं आहे आणि ह्याची जाणीव अख्ख्या पेणकरांना आहे. आणि मी सांगू इच्छितो की असा हिरा आज आमच्या ताफ्यामध्ये आज आलेला आहे. आमदारांनी त्याचं मनापासून स्वागत केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आजच अलिबागमध्ये त्यांनी आमदार साहेबांचा आशीर्वाद घेऊन पुढील कारकिर्दी सुरुवात केलेली आहे. आमदार साहेबांनी त्यांना शब्द दिलेला आहे तर तुझ्या पाठी तन मन धनाने शिवसेना आणि आमदार म्हणून महेंद्र दळवी तुझ्या पाठी खंबीर उभा आहे. तुला लागल त्या लागल त्या परिस्थितीमध्ये निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचा रान करू असा आमदार साहेबांनी त्यांना शब्द दिलेला आहे. आणि येत्या कालामध्ये मला असं वाटतं सोमवारी फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. ह्या दोन दिवसामध्ये समजेल की इथे शिंदे गटाची ताकद काय आहे.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.